नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात गटाला अ, काटाकीर लढती झाल्या, एक्क्याऐंशी गट झाले. त्याच्यानंतर मित्रांनो सेमीलासुद्धा काटाकीर लढती झाल्या आहेत. आणि मित्रांनो निकाल अजून पेंडिंग आहेत, परंतु मित्रांनो अ, काही काही नंदींनी खुले असे खुला असं सेमीपास केला आहे, त्याच्यामुळे पब्लिकलासुद्धा माहिती आहे की कोण विजयी झाला आहे. परंतु लॉबी टच वगैरे किंवा सुट्टीपासून अ, पूर्ण कॅमेऱ्याचा आधार घेऊन हे निकाल आता जाहीर होतील मित्रांनो. त्याच्यामध्ये मित्रांनो आज अ, सेमी क्रमांक नऊमध्ये मित्रांनो बकासूर बकासूरची गाडी तास क्रमांक तीनवर लागली होती. या सेमीमध्ये मित्रांनो पिस्टनसुद्धा होता आणि मला वाटते लारासुद्धा होता. आणि जेव्हा अ, सेमी क्रमांक नऊ सुटला तेव्हा मित्रांनो थोडं लाईव्हचा प्रॉब्लेम झाला, mathurच्या वेळी पण प्रॉब्लेम झाला, त्याच्यानंतर अ, बकासुरच्या वेळी पण अ, नवव्या सेमीत पण थोडा प्रॉब्लेम झाला. परंतु मित्रांनो अ, आत्ताच अ, मी अपडेट घेतले आहे की अ, निकाल रेषेवरती बकासुर पुढे आहे, अ, परंतु आता पुन्हा एकदा अ, सुट्टीचा, त्याच्यानंतर लॉबी टच वगैरे हे ह्या सगळ्या गोष्टी बघून आता निकाल दिला जाईल. परंतु मित्रांनो अ, निकाल रेषेवरती तरी बकासुर आणि बकासूरसोबत तो सुंदर ही गाडी पुढे आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.